काल पंचवीस जुलै होती. माननीय सुधीर फडकेजी स्वरतीर्थ उर्फ बाबूजी यांचा काल जयंती होती आणि एकोणतीस जुलैला आता येणार आहे, त्यावेळी त्यांची ती पुण्यतिथी असणार आहे. तर त्यांचा त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून त्यांचं एक गीत गाण्याचा प्रयत्न करतो. गीत लिहिलं आहे मंगेश पाडगावकर यांनी आणि संगीत आहे यशवंत देव आणि गायलेले अर्थातच बाबूजी सुधीर फडके. तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी. शुभ्र तुरे माळून आल्या निळ्या निळ्या लाटा, रान फुले लेऊन सजल्या या हिरव्या वाटा. शुभ्र तुरे माळून आल्या निळ्या निळ्या लाटा, रान फुले लेऊन सजल्या या हिरव्या वाटा. त्या सुंदर यात्रेसाठी, त्या सुंदर यात्रेसाठी मला जाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी. मोर केशरांचे झुलती पहाटे सदारी, मोर केशरांचे झुलती पहाटे सदारी, झऱ्यातुनी दिडदा दिडदा वाजती सतारी, वाजती सतारी. सोहळ्यात सौंदर्याच्या आ सोहळ्यात सौंदर्याच्या तुला पाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी. शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, तुझे प्रेम घेऊन येती गंध धुंद वारे, गंध धुंद वारे, चांदण्यात आनंदाच्या आ चांदण्यात आनंदाच्या मला न्हाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी.
बाबूजींची आठवण आली यांचं गाणं ऐकून. खूप छान म्हटलं गाणं. धन्यवाद.
आता तुम्हालाच विनंती आहे की तुम्ही एक गाणं सादर करा.
आता आपण बरं, ठीक. आता अरुण दाते यांचं गीत गातील धनंजय जोग, पण सांभाळून घ्या, प्रयत्न आहे माझा, माझा प्रयत्न आहे. So bear with me.